नमस्कार, माझं नाव सिद्धी श्रीमंत कनसे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1. मी इयत्ता 7वीत शिकणारी विद्यार्थिनी. मी आज एका अशा महान व्यक्तीविषयी बोलणार आहे ज्याचा तुम्हा मला व संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. 19 फेब्रुवारी 1630ला माझा राजा जन्मला. 19 फेब्रुवारी 1630ला माझा राजा जन्मला. शिवरायांचे वडील शहाजीराजे हे आदिलशहाच्या दरबारी होते. संपूर्ण महाराष्ट्रात यवनांनी हाहाकार माजवला होता. मराठा समाज पोरका झाला होता. हिंदूंच्या स्त्रियांवर आघात होत होते. धार्मिक स्थानावर आघात होत होते. यांची चाल जिजाऊंच्या मनात होतीच आणि 19 फेब्रुवारी 1630ला जिजाबाईंनी एका दिव्य पुत्राला जन्म दिला. शहाजीराजे उत्साहानं गडावर आले. त्यांनी पुत्रमुख पाहिलं व राजा ज्योतिषाला बाळाचं भविष्य विचारलं. त्यावेळी सांगण्यात आलं, हा बाळ शत्रूवर विजय मिळवेल, हिंदू धर्माचं रक्षण करेल, थेट दिल्लीला दरारा बसवेल. जणू भोसल्यांच्या कुळात एक युगपुरुषच जन्माला आला होता. इकडे शिवबा हळूहळू मोठा होत होता. त्याच्या शिकण्या वागण्यावर जिजाबाई स्वतः देखरेख करायच्या. नंतर ज्यावेळी शिवाजी महाराज 15 वर्षाचे झाले त्यावेळी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. नंतर ज्यावेळी शिवराय पुण्याचा कारभार पाहत होते त्यावेळी शिवरायांनी एक राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा संस्कृत भाषेत आहे. प्रतिपचंद्र लेखेव वर्धेय विष्णू विश्ववंदितः शाह सुनो शिवशेषः मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेचा मराठीतील अर्थ असा आहे, प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाने वंदलेली शाहपुत्र शिवाजीची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे, लोककल्याणासाठी शोभते आहे. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती, असा राजा म्हणजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज या नावात प्रचंड शक्ती आहे. छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात असणारे, शिशिस्तप्रिय वा वाघासारखे, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राचे शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. अहो, तुम्हा मला वाटत असेल कोण होते शिवाजी? रयतेचे राजा होते, गरिबांचे आधार होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. शिवाजी एक वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी एक वादळ होते, नावातच सादर होते. आतून मेणासारखे, बाहेरून दगडासारखे, तीन शब्दात न भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे. जाता जाता एवढेच म्हणेल, अरे इथल्या दऱ्याखोऱ्यांनाच काय, जरी इथल्या मातीला जरी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तरी ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या भारत मातेला, विचारा त्या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.